माझी दुनिया P V B या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी राख्या कशा बनवायच्या ते. तर आजकाल मुलांना शाळेमध्ये काय केलं जातं, रक्षाबंधनच्या अगोदर ती घरामधून राखी बनवून आणायला सांगितली जाते. तर तुम्हीही तुमच्या मुलांना अशा पद्धतीच्या राख्या घरी कशा बनवायच्या ते शिकवू शकता. तर चला तर पाहूया आज आपण ह्या दोन राख्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर चला तर पाहूया मग राखी कशी बनवायची ते. नमस्कार मैत्रिणींनो, माझी दुनिया P V B या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरीच राखी तयार करणार आहे आणि त्या राखी तयार करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे आणि त्याची किंमत कितीपर्यंत असेल तर ते आपण पाहूया. तर राखी राखी तयार करण्यासाठी लागणारा जो आपला हा धागा आहे ना, याला डोली धागा असं म्हणतात आणि या डोली धाग्याची किंमत ही एका बंडलची पाच रुपये ही आहे. पाच रुपये आहे आणि हे पॉकेट आपल्याला दहा ते पंधरा रुपयेमध्ये सहज मिळून जातं ह्या मण्याचं पॉकेट. तर सुई तर आपल्याला माहिती आहे की ती दोन ते तीन रुपयेमध्ये भेटते. नंतर ह्या मण्याचं पण पॅकेट हे दहा ते पंधरापर्यंत आपल्याला भेटतं. चार नंबरचा प्लॅस्टिक व्हाईट मणी आहे हा आणि ह्या मरून कलरचा डिझाईनवाला आहे बीड्स. ही चिकटपट्टी आपल्याला धागा इथं चिटकवण्यासाठी लागणार. ज्यावेळा आपण ज्यावेळेस आपण राखी तयार करणार आहे ना त्यावेळेस आपल्याला ही चिकटपट्टी लागणार आहे चिटकवण्यासाठी. आणि आता ही नेलपेंट आपण कशासाठी इथं दाखवलेले आहे, तर नेलपेंटचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण सुईमध्ये धागा ओवतो ना त्यावेळेस पटकन हा धागा सुईमध्ये ओवला जात नाही. त्यावेळेस काय करायचं, धाग्याच्या टोकाला ना नेलपेंट लावायची, म्हणजे ही धागा आहे ना सुईमध्ये लगेचच ओवला जातो. तर ही मेन म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे नेलपेंटचा इथं वापर, कारण सुईमध्ये धागा ओवायलाच खूप टाईम जातो राखी बनवताना. तर नेलपेंट जेव्हा आपण लावतो ना त्यावेळेस पटकन धागा ओवला जातो. तर चला तर पाहूया आता आपण राखी कशी बनवायची ते. तर इथं मी सत्तर सेंटीमीटरचा धागा दुहेरी करून घेतला आहे, म्हणजे पस्तीस पस्तीस सेंटीमीटरचा धागा घेतलेला आहे. सेंटीमीटरचा दुहेरी धागा घेतलेला आहे. आणि इथं काय करायचं आहे, आता आपण चिकटपट्टी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला धाग्यामध्ये मणी ओवायला सोपं पडतं. त्यामुळं तर अशा पद्धतीनं मी इथं लावून घेते चिकटपट्टी.
मी तर दोन चिकटपट्टी लावते, कारण इथं आपल्याला मध्ये ही यायला पाहिजे मण्याचं मिडल, आणि इथं ही साईडला असेल ते आपलं गोल्डन आकारचे मणी येतील. तर मध्ये मध्ये आपण हे मणी घालणार आहोत मरून कलरचे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. तर आपल्याला मरून कलरचे नऊ मणी घ्यायचे. आपण हे नऊ मणी घेतलेले आहे. त्याच्या अगोदर काय करायचं, इथं आपली गाठ मारून घ्यायची. मण्याच्या अगोदर ती एक गाठ मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण मणी वळून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या साईडला जो धागा आहे ना त्याच्यामध्ये आता सुई आपल्याला वळून घ्यायची. लगेचच धागा निघतो. तर अशा पद्धतीनं सुईमध्ये धागा वळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ना अगोदर ते आपण एका याच्यामधून पहिला जो मणी आहे त्यामधून या पद्धतीनं सुई हे मी कपड्यावरती करते त्यामुळं चिकट टेप निघतोय. टेबलवरती वगैरे केलं तर हे एकदम टाईट बसतंय. तर या पद्धतीने आपण पहिला मणी ओवून घ्यायचा. त्याच्यानंतर ना काय करायचं, याच्यामध्ये जे दोन मणी आहेत ना त्या दोन मण्यामधून सुई या पद्धतीने बाहेर काढायची आणि धागा ओढून घ्यायचा. नंतर ना तीन मणी घ्यायचं आणि तीन मण्यामधून अशा पद्धतीनं, त्याच्यानंतर दोन मणी आणि लास्टला एक मणी आहे तो. तर या पद्धतीने आपण मणी हे नऊ ओवून घेतलेत. त्याच्यानंतर काय करायचं, सुईमधून धागा काढून घ्यायचा आणि इथं आपल्याला गाठ द्यायची. अशा पद्धतीने गाठ द्यायची आणि त्याच्यानंतर ना आपले दोन्ही पण मणी आहेत ना, दोन्ही धागे एका सुईमध्ये ओवून घ्यायचे. आता आपण व्हाईट मणी आणि गोल्डन मणीचा यूज करणार आहे. एक व्हाईट मणी आणि एक गोल्डन मणी.
अशा पद्धतीने राखीची एक साईड झाली. आपण दुसऱ्या साईडला याच पद्धतीनं मणी हे करून घ्यायचे. इथं पण आपण नेलपेंट लावून घेऊया. जर असं जर नेलपेंट न लावता धागा ओवायचा म्हटला तर खूप टाइम जातोय, त्यामुळे या साध्या आणि सोप्या ट्रिकचा उपयोग तुम्ही जरूर नक्की करा. तर इथं मी इथं मी वेगळ्या कलरची नेलपेंट यूज केले, तुम्ही हवं तर त्या त्या कलरची नेलपेंट यूज करू शकताय. आता मी व्हाईट मणी याच्यामध्ये, नंतर गोल्डन, व्हाईट, गोल्डन, त्यानंतर व्हाईट मणी. सुई काढलेली आणि याच्यानंतर काय करायचं, एक गाठ मारून घ्यायची. या साईडला पण एक गाठ मारून घ्यायची. तर या अशा पद्धतीने आपली राखी तयार झालेली आहे. राखी बनवण्यासाठी आपण धागा किती घेतलाय पहा.
तर आपण पस्तीस सेंटीमीटर धागा घेतलेला आहे, तेरा इंच घेतलेला आहे. मग पस्तीस दुनी सत्तर से सत्तर सेंटीमीटर आपल्याला धागा लागणार आहे. हा आपण दुहेरी करून घेतलेला आहे. पस्तीस सेंटीमीटर असा दुहेरी दोन धागे लागणार आहेत. आणि आता आपण काय करणार आहोत, असा हे चिटकवून ठेव घेतलेला आहे. इकडं दहा सेंटीमीटरच्या आसपास मी धागा मोकळा सोडलेला आहे. इथं चिकटपट्टी लावले. तुम्ही असं बॉक्स कोणता असेल तरी त्याच्यावरती असं चिटकवा, नसेल तर टेबलवरती पण तुम्ही राखी बनवायचं काम करू शकताय. तर इथं आपण आरीवर्कच्या सुईने मणी ओवून घेणार आहोत. तर पटकन ओवले जातात या पद्धतीने मणी. धागा अशा पद्धतीने पकडायचा आणि त्यानंतर ना मणी या पद्धतीनं त्यामध्ये घालायचे. किती सोप्या पद्धतीने ओवले जातात बघा मणी. सुईमध्ये धागा, धाग्यामध्ये सुई ओवायचं टेन्शन नाही आणि काही नाही. तर या पद्धतीनं आपण नंतरचे पण तीन मणी ओवून घेतलेले आहेत. राखी बनवताना मेन म्हणजे सुईमध्ये धागा कसा ओवायचा, पटकन ओवला जात नाही डोली धागा. आणि मण्याची साईज, मण्याचं होल लहान असते त्यामुळं हा प्रॉब्लेम होतोय. तर अशा पद्धतीनं हे आपले नऊ मणी ओवून झालेले आहेत. दुसऱ्या धाग्यामध्ये सुई ओवून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, अगोदर जी राखी बनवली होती ना त्याच पद्धतीनुसार पहिल्या मण्यातून सुई या पद्धतीनं बाहेर काढायची, धागा ओढून घ्यायचा.
त्यानंतर दोन मणी घ्यायचे आणि त्या दोन मण्यातून सुई या पद्धतीनं बाहेर काढायची. धागा ओढून घ्यायचा. त्यानंतर तीन मणी घ्यायचे, तीन मण्यातून सुई बाहेर काढायची. धागा या पद्धतीने ओढून घ्यायचा प्रत्येक वेळेस. त्याच्यानंतर दोन मणी, धागा बाहेर काढायचा आणि ओढून घ्यायचा. त्यानंतर एक मणी, तर अशा पद्धतीने आपण तयार केलेला आहे. आता काय करायचं, त्या दोन्ही साईडला मणी लावून घ्यायचे.
तर या पद्धतीने अशी गाठ मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, मणी त्यामध्ये व्हाईट कलरचे मणी आणि मध्ये आपण जे लावलेले आहेत तेच मणी लावणार आहे एक आड एक. तर या पद्धतीने असं ओवून घ्यायचं. आरीवर्कच्या सुईचा वापर केला आहे त्यामुळे इथं फास्ट होतंय. तर अशा पद्धतीने आपली एक साईड झालेली आहे. त्यानंतर काय करायचं, गाठ मारून घ्यायची धाग्याला आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण मणी ओवून घेणार आहोत. अगोदर ते धागामधून कट करून घ्यायचा आणि गाठ मारायची. या पद्धती राखी कशी बनवायची हे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यासाठी धन्यवाद.